Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज शिक्षण विकास मंडळाच्या हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी बनाजी पाटोळे हिची पुणे येरवडा जेल पोलीसपदी नियुक्त झाल्याबद्दल वडूज शिक्षण विकास मंडळाच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे इथं शिवाजीनगरला तिची ग्राउंड टेस्ट झाली. यामध्ये गोळाफेक, शंभर मीटर धावणे व ऐंशी मीटर धावणे यामध्ये उज्ज्वल यश संपादन करून दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुणे या ठिकाणी तिची लेखी परीक्षा झाली व नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी या विद्यार्थिनीची पुणे येरवडा जेल पोलीसपदी नियुक्ती झाली. हुतात्मा परशुराम विद्यालयाचे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी अनेक क्षेत्रांमध्ये चमकत असतात आणि अशा यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार वडूज शिक्षण विकास मंडळाच्या वतीनं व हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं विद्यालयामध्ये सत्कार संपन्न होत असतो. वैष्णवी बनाजी पाटोळे हिचे इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण हुतात्मा परशुराम विद्यालय ज्युनियर कॉलेज या ठिकाणी झाले. कायम मनामध्ये जिद्द ठेवून अखंड साधना आणि तपश्चर्या करणारी विद्यार्थिनी म्हणून अगदी कमी वयात तिला हे यश संपादन झाले. वैष्णवीचे वडील बनाजी पाटोळे हे याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी असून वडूज नगरपंचायतीचे ते नगरसेवक आहेत. यासोबतच वडूज शहरामध्ये जय मल्हार भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राची स्थापना करून आज रोजी जवळपास तीनशे ते चारशे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. सत्काराला उत्तर देताना वैष्णवी म्हणाली, जर आपण लहानपणापासूनच एखादे ध्येय मनामध्ये ठेवलं आणि त्या दृष्टीनं प्रयत्न केला तर नक्कीच यश संपादन होते. मला लहानपणापासून वर्दीची आवड होती आणि या वर्दीसाठी मी पहाटे पाच वाजल्यापासून एक वाजेपर्यंत आणि सायंकाळी चार वाजल्यापासून सात वाजेपर्यंत मी माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत होते. हा सराव करत असताना मला अनेकांचं मार्गदर्शन लाभले. यामध्ये या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक याचबरोबर संस्थेतील सर्व संचालकांचे मार्गदर्शन लाभले. माझ्यासमोर बसलेल्या सर्व मुलामुलींना माझी एकच विनंती असेल, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये एक ध्येय निश्चित करा आणि त्या दिशेनं वाटचाल करा. यश नक्कीच तुमचा पाठलाग करत तुमच्या पाठीशी येत राहील. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक सुभाषराव येवले, प्रशांत उर्फ राजू शेटे, विद्यालयाचे माजी शिक्षक व संचालक ज्ञानेश्वर पंडित, शैलेश देशपांडे, विद्यालयाचे प्राचार्य एस आर जाधव, पर्यवेक्षिका बी एस माने, पर्यवेक्षिका एस पी जोशी, ज्येष्ठ शिक्षिका ए के माने, भोकरे, धुळप, पवार, भिंगारदिवे, माने, ए एम राऊत, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी कार्यक्रम उपस्थित होते. वडूज शिक्षण विकास मंडळाच्या वतीनं वैष्णवीला तिच्या क्षेत्रातील पुढच्या परीक्षांना सामोरे जाऊन लवकरात लवकर खांद्यावर स्टार लागावेत यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक आर एस जगदाळे यांनी केले. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.